सर्वजण तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहत आहे किंवा पाहत होतात होतात होता ना रे आता त्याला दोन कारण आहेत एक तर माझं भाषण ऐकायला खरंच आतुर असाल किंवा माझं भाषण शेवटच आहे आणि हे झाल्यानंतर आपण सुटणार आहोत त्याच्यामुळे वाट कशासाठी म्हणजे नेमक्या कोणत्या का गोष्टीसाठी बघतात मला नाही माहिती भाषणाची ना तुम्हाला खरंच धन्यवाद देतो कारण मगाशी शिवसेना प्रमुखांचं मनोगत तुम्ही ऐकलत मी तर भाग्यवान आहे मला आणि मा बाळासाहेबांसारखे आईवडील लाभले आणि त्यांनी माझ्या पाठीशी तुमच्यासारखी जी पुण्या उभी करून ठेवले याच्यासारखं भाग्य हे सत्तेपेक्षा कित्येक पटींनी जास्त आहे कारण सत्ता असली का सगळे तिकडे जातात इथं जगराटी आहे पण सत्ता नसताना जे राहतात तो खरा निष्ठावान आणि तो खरा आपला सोबती असतात कारण सत्यनारायणाची पूजा असली का तीर्थप्रसादाला सगळेच जातात तसे सगळे जातात जाऊ द्या पण तुमच्या सारखे खरोखर ज्याला आपण वाघाचे छावे म्हणू असे मर्द शिवरायांच्या मावळ्याचे वारसदार माझ्यासोबत आहे त्याचा मला अभिमान आहे उन्हाळा तर तापलाय खूप गरम झालाय महाराष्ट्र रेकॉर्ड ब्रेक आणि शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की ज्या वेळेला अशा उन्हामध्ये सभा व्हायच्या म्हणजे आता तर आपण हॉलमध्ये आहोत ए सी कमी पडतोय उन्हा कानाच्या मोर्चात किंवा सभेमध्ये शिवसेना प्रमुख म्हणायचे की जमीन तापले सूर्य आग ओकतोय पण मधली तुमची डोकी नुसती उन्हाने नाहीत तर अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तापलेत की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे कारण नाहीतर तर गरम असे सगळेच होता तो विचाराने किती तुम्ही तापलायत हे महत्वाचं आहे त्याच्यावरती उद्या आपलं भविष्य आणि आपल्या महाराष्ट्राची नेमकी दिशा ही ठरवणार आहे ही दिशा आपण ठरवणार हे गद्दार नाही ठरू शकत हा सगळा जो काही इतिहास आपण मग अशी मी येताना मुंबईचा पवाडा ऐकत होतो माझी मैना गावाकडे राहिली संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे संयुक्त महाराष्ट्राचा लढा काय तीव्रतेने लढला गेला आहे किती दोन तीन हात उभे फक्त राहिले असतील तो आकडा आहे एकशे पाच हुतात्म्यांचा हा सरकारी आकडा आहे पण जसं आता संजय राऊत आपण उल्लेख केला तुलशी गबाट तसंच त्यावेळेला एक परदेशी पत्रकार आल्या होत्या ताया झिंकी हो ना तुम्ही मगाशी बोललात गुप्ते म्हणजे किती वर्षापासून आत्तापर्यंत नाशिकशी आपला संप संबंध आहे पण एवढ्या वर्षात आपण नाशिकसाठी जे जे काही केलं आहे ते केवळ नाशिक शहर नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात हे आपण सांगितलं नाही तर मग काम करतोय कशासाठी की त्याच्यामुळे हेही महत्वाचं आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथे शिवसेनेने काय काय केलेलं आहे कारण मुळामध्ये आपली जी काय ओळख आहे मी मागे जाहीर सभेत बोललो होतो की शिवसेनेनी एक विश्वविक्रम केलेला आहे भारतीय जनता पक्षाने सांगावं त्यांनी काय केलंय विश्वविक्रम हे बोगस पन्नास वर्ष झाली त्या वर्षामध्ये शिवसेने विक्रम कसला गोमूत्र वाटपाचा हे असं थोतांड आपल्याकडे करायची गरज नाही त्याच्यामुळे बोलण्यासारखं खूप आहे पण विशेषतः त्यांनी जो एक अपप्रचार केला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं अरे मुस्लिम समाज आमच्या सोबत आला का आला कारण करोनामध्ये मी कधी जातीय भेदभाव केला नाही मी मुख्यमंत्री पदाच्या त्या इब्रतीला किंवा शान जी होती तिला डाग लागू दिला नव्हता सगळ्यांना समानतेने मी वागवलं होत आज जे काय भारतीय जनता पक्ष करत हे तुम्ही सांगा मला की कोणी हिंदुत्व सोडलं मी सोडलं का भाजपनी सोडलं आपण वक बोर्डच्या सुधारणा विधेयकाला विरोध जरूर केला का केला कारण एक तर त्या वक बिलाचा आणि आपल्या हिंदूंचा काळीचाही संबंध नाही आणि संपूर्ण दोन दिवसातली त्यांची संसदेतली भाषणं जर का तुम्ही ऐकली मला असं वाटतं तोही एक कार्यक्रम करा ती नुसती त्या ठरावाच्या वेळेला अमित शहापासून सगळ्यांनी केलेली भाषणं फक्त सगळ्यांना ऐकवा अगदी अमित शहा बसले होते राजनाथ सिंग बसले होते किरण रिजिजू बसले होते पियुष गोयल बसले होते आणि त्यांच्या समोर त्या नितीश कुमारचं ते कोण ललन सिंग आणि तेलगू देशमचे जोरदार सांगत होते आम्ही मुसलमानांच्या हिताचं रक्षण काय ते जनता कोणतं त्यांचा पक्ष जदयू जदयू करेल टी डी पी करेल आणि हे नेभळाटासारखे लाचारीने खाली मान घालून हसत होते हां कारण तुमची तिकडे सत्ता टिकवायला तुम्ही जो काही सत्ता जिहाद केला कडवट हिंदुत्ववादी शिवसेनेला तुम्ही दूर केलं आणि मशिदीत जाणारे चंद्रबाबूंना तुम्ही सोबत घेतलं आणि आमच्या आम्हाला सांगता आम्ही हिंदुत्व सोडलं आजपर्यंत तरी कोणत्याही पक्षाने भारतीय जनता पक्षाने अ मला नाही ते एकदा सांगा तरी तुमचं हिंदुत्व आहे तरी काय कारण शिवसेना प्रमुखाने जे काय आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे ते हिंदू मुस्लिम म्हणून नाही आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे जो या देशासाठी मरायला तयार आहे आणि जो हा देशाला आपली मातृभूमी मानतो माझा मन माझा देश मानतो तो जातीपाती धर्माने कोणी असला तरी आमचा आहे ही शिकवण शिवसेना प्रमुखाने आम्हाला दिलेली आहे मग हे काय करतायत ज्याचा काल रात्री म्हणजे शिवसेनेचा कार्यक्रम होऊ नये म्हणून काल रात्री तुम्हाला मुहूर्त मिळाला हिंदू मुसलमानांनुसार लढवायचं म्हणजे हिंदूंना पेटवायचं मार मुसलमानांना दगड मुसलमानांना पेटवायचं मार हिंदूंवरती दगड आणि त्या दोन्ही दगडावरती पाय ठेवून तुम्ही सत्ता भोगायची मरतात कोण गरीब हिंदू आणि गरीब मुस्लिम मरत आहेत आणि आजही मी सांगतो की आम्ही राष्ट्राभिमानी आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येकाने आपला धर्म आपल्या घरात ठेवावा घराच्या बाहेर पडल्यानंतर देश हाच माझा धर्म असला पाहिजे पण त्यावेळेला जर का कोणी त्याच्या धर्माची मस्ती करून आमच्या समोर उभा राहिला तर त्याच्या समोर मी कडवट राष्ट्रभिमानी हिंदू म्हणून मी समोर उभा राहिला ही शिकवण आहे मग एक राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष झाली परवाकडे हनुमान जयंती झाली हिंदूंच्या घराघरामध्ये भेटी दिल्या होत्यानी दिले कोणाच्या तरी एका तरी हिंदूच्या घरात आले पण या वेळेला प्रथम देशातल्या बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांना ला सौगात आहे मोदी आणि भाजपच्या म्हणजे त्यांच्याकडे पैसा बक्कड आहे स्वतःच्या पैशातून म्हणजे भाजपनी जो काय ओरबाडला पैसा त्या पैशातून संपूर्ण मुस्लिमांच्या घरामध्ये सौगात आहेत म्हणजे हिंदूंना दिली घंटा यांना देत आहे सौगात आनंद आहे पण हे कधी ते मुस्लिम आम्ही केलेल्या कामामुळे माझ्यासोबत आले म्हणून तुम्हाला आता हे सगळं सुचतंय त्याच्या आधी काय करत होता बटेंगे तो कटेंगे म्हणजे महाराष्ट्रामधल्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे आणि बिहारच्या निवडणुकीत बाटेंग्यावर जितेंगे म्हणजे भेटी वाटणार आणि मतं जिंकणार हे आता ह्याच्यापासून हिंदू काय मुस्लिम काय सगळे धर्मियांनी हे सावध सावधरलं पाहिजे कारण हे कोणाचेच नाही आहेत हे कोणाचेच नाही आहेत हे वापरा आणि फेका